Pulling up black windows once you go down. You must be crazy if you think that I'ma slow down. Don't wanna hear it talking shit, fuck the drama.
तर मित्रांनो, आज आहे 9 ऑगस्ट ना, रक्षाबंधन पण ना आदिवासी दिवस पण ना. इकडे मी आलो चौकात, आमचा आदिवासी दिवस आहे, तर चौकात आमच्याकडे फुल सेलिब्रेट करत लागलेत ना. इकडे बघू शकता, फुल नाचतात ना, फुल सेलिब्रेट चालू आहे ना. इकडे आमच्या आदिवासी संघटनेची सगळी माणसं ना, तुम्ही तर ओळखता पप्पा माझे ना, त्याचे बरे आहेत ना. हे सगळे आमच्या संघटनेतले माणसं आहेत ना. इकडे या ना पोरांनो, तुम्ही पण या ना गोल गोल या. झाला.
नाचा रे. तर मित्रांनो, अशा प्रकारे इथे झालंय मस्तपैकी पूर्णपणे ना. इथे बघू शकता तुम्ही कोण आलेले आहेत. इथे बघू शकता कोण आलेले आहेत. इथे बघू शकता अश्विनताई आलेत ना, प्रीतीताई आलेत. तुम्हाला कसं वाटतं इकडे येऊन?
खूप छान वाटलं. पहिल्यांदाच बोलवलं इकडे, तर प्रमाणात जास्त गर्दी होती, तर खूप भारी वाटलं.
हा हा
असंच प्रेम भेटू द्या आम्हाला आणि असंच प्रेम पुढे पण द्या तुम्ही. Thank you.
ना, माझ्या व्ह्युअर्ससाठी काय बोलणार तुम्ही?
चॅनलचं नाव आहे SB Wagh. त्या चॅनलवर जाऊन आणि ही आमची व्हिडिओ 9 तारीख 9 ऑगस्टची नक्की बघा आणि भरभरून प्रेम द्या. तर सगळ्यात जास्त व्हिडिओ तुम्ही बघा आणि जास्त प्रेम द्या, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. Thank you बोलतो तुम्हाला. मंडळी खूप आभारी आहे.
Thank you, thank you, thank you, thank you.
स्टेजची शोभा वाढवली तुम्ही. आपण जाऊया अश्विनी ताईला भेटायला. अश्विनी ताई तुम्ही काय बोलता?
सगळ्यांना पहिल्यांदा तर जय आदिवासी.
जय आदिवासी.
आणि खूप छान वाटलं, एवढं चांगलं प्रेम दिलं इथे आल्यानंतर. सगळ्यांसोबत नाचलो पण, कारण दिवसभरात ना आम्ही ट्रॅफिकमध्ये इकडे तिकडे अटकलेलो आणि इथे येऊन एन्जॉय केलं पूर्ण. कारण मला तर खूप आवडतं हा दिवस, या दिवसाची मी खूप म्हणजे आतुरतेने वाट पाहत असते. आणि मग आता आम्ही नाचलोय तर खूप खूप पूर्ण म्हणजे पूर्ण दिवस वसूल केलेला आहे. तर बाय, चॅनलला सबस्क्राईब करा याच्या.
Thank you बोलता ना. मला पण खूप भारी वाटलं तुम्हाला भेटून. तर आता इथे संपले म्हणजे तुम्हाला सॉरी काय त्रास झाला असेल यायला दिला तर.
नाही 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 नाही, खूप मस्त वाटलं इथले लोकांचं प्रेम बघून.
हा हा, आता भेटूया, बाय.
सो बाय, नक्की नक्की welcome.
आता चला, thank you. हा, कसं वाटतं तुम्हाला इकडे आल्यावर भिवंडीत?
प्रथमच आम्ही पहिल्या वर्षी भिवंडीमध्ये आलो आहे. प्रत्येक वर्षी आम्ही पालघर, डहाणू, जव्हार या आपल्या आदिवासी जागतिक दिनासाठी आम्ही जात असतो.
हा
पण आज आम्हाला भिवंडीकरांनी खूप प्रेम दिलं आणि त्यांच्या प्रेमापोटी आम्हाला इथे बोलवलं. आयोजकांचे सर्वप्रथम आम्ही आभारी आहोत की त्यांनी आम्हाला इथे आमंत्रित केलं आणि पुढच्या वेळेस नक्कीच आमचे पालघरचे युट्यूबर सर्व इकडे येतील.
हा,
मी थोडंसं त्यांच्याशी डिस्कस करून आयोजकांशी बोलेन. जय आदिवासी, जोहार.
तरी जय आदिवासी. चला, तर मित्रांनो, अशा प्रकारे सगळं इथे संपलेलं आहे ना, इथे गेलेच मस्त ते आलते आपले पालघरचे कलाकार ना. आता आम्ही पण निघतो इथून ना. मला झाला थोडा टाईम, कारण की मी थोडा बिझी होतो घरी येऊन, बहिणीच्या होत्या आज रक्षाबंधन, त्याच्यामुळे ना. इकडे आता संपलं आहे, आता मी पण चाललो घरी. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, बाय.